त्याला राहिलेला एक मुख्य आरोपी आहे त्याला पकडून परत जे ज्यांनी ज्यांनी ह्या सगळ्या आरोपींना मदत केली आहे घटना घडायच्या अगोदर घटना घडल्यानंतर सगळ्यांना फसवून यांना पण योग्य ती शिक्षा भेटायला पाहिजे मी सकाळी सांगितलं होत सकाळी ज्यावेळेस मी घरून निघलो की योग्य तपास चालू आहे आणि लवकरच जे गुन्हेगार आहेत ते जे जेरबंद होतील आणि तसंच झालं आम्ही अर्ध्या वाटत होतो आम्हाला माहिती समजली की दोन आरोपी मुख्य आरोपी ताब्यात घेतलेत आणि ते राहिलेला एक आहे तो पण नक्कीच लवकरात लवकर ताब्यात येईल आणि मग पुढे पुढचं जे पाऊल आहे आपलं म्हणजे आपल्याला जे सांगायचं आपल्याला प्रशासनाला पोलीस यंत्रणेला सीआयडी ऑफिसरला की पुढचं माझी जी विनंती करणार आहे मी तर ते त्यावेळेस मी हा पासून अपहरण आणि हक्क या तीन गुन्ह्यांमध्ये आहे ह्याच्यात आता तो जो एक आरोपी राहिलाय तो ज्यावेळेस ताब्यात येईल त्यावेळेस मग ह्या सर्वांची कसून चौकशी करण्यात येईल आणि जे हे खंडणी असेल किंवा हत्या असेल ह्याच्यात एकतर गोष्ट आपल्याला स्पष्ट झाली की ही संघटित गुन्हेगारी जरी हे सहा सात लोक मुख्य आरोपी असले तर ह्याच्या मागे हे खूप मोठ म्हणण्यापेक्षा आता आपल्याला तपासातनं कळणार आहे पण हे बऱ्याच लोकांचे ह्या लोकांना गुन्हेगारी करण्या जे करता येत हे तर ह्या गुन्हेगारी मध्ये ह्यांची साथ भेटलेली ह्यांना अभय भेटलेला आहे त्यांचं म्हणून त्यांनी ही इतकी घृर कृत्य केलेलं आहे तर तो आरोपी जो आहे एक राहिलेला तो ताब्यात आल्यानंतर पुढील चौकशी हे चांगल्या पद्धतीने करते टक्के मागणी आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना सभागृहात अधिवेशनात सांगितलेलं आहे तसं कि ह्या सगळ्यांवर मोका लावण्यात येईल आणि लावलाच पाहिजे प्रमुख मागणी ती सुद्धा अनुभव आणखी एक आरोपी पकडला आहे त्याच नाव नाही आरोपी आणखी वाढतील हा शंभर टक्के वाढतील आणि मी जे सुरुवातीला सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये कुठल्या जातीपातीचा विषय नाही ह्याच्यात कुठल्या धर्माचा विषय नाही ह्याच्यात कुठल्या विशिष्ट एखाद्या प्रजातीचा विषय नाही ही एक विक्रती आहे समाजातली आणि ते कोणीही असो त्या विकृतीला सगळ्यांनी नष्ट केलं पाहिजे ह्यांनी आणि एक धडा शिकवला पाहिजे आणि समाजात एक असा मेसेज गेला पाहिजे की कुणालाही चूक केल्यावर माफी भेटत नाही या महाराष्ट्रामध्ये असं एक उदाहरण झालं पाहिजे आणि माझी पण तीच मागणी आहे वाल्मिकांची माहिती झाल्या होती तुमच्या गावचा तुम्ही ओळखता का त्याला गावातल्या प्रत्येक माणसाला आम्ही ओळखतो पण त्याच्यातल्या ज्या कोणी विकृती असतील तो कुणी असू द्या त्याला सजा व्हायला पाहिजे हे सगळे मुख्यमंत्र्यांपासून ते सर्वसामान्य जनता तेच बोलती कुणी असलं तरी त्यांना शिक्षा द्या मग ते कुणी असू द्या त्यांना शिक्षा झाली पाहिजे पण शंभर टक्के वाढणार सात जणांची कारकीर्द नाही पुण्यातून सगळे सापडायला म्हणजे हे एकाच जागेवर आहेत ह्यांना तिथे कोणी आश्रय दिला यांना तिथे कोणी ठेवलं हे स्पष्टच होणार आहे ना आता हे मुख्य आरोपी सगळे गोळा केल्यानंतर आपल्याला पुढील तपास करणारच आहेत त्याच्यात सगळ्या गोष्टी कळणार आहेत आपल्याला वाल्मी बद्दल एक अपडेट समोर येते की पैसे देऊन त्यांनी संरक्षण घेतलं होतं आणि सहज संरक्षण जात यंत्रणेचा प्रशासनाचा विषय आहे ते त्याची त्यांनी स्पेशल चौकशी करून जे कोणी त्याच्यामध्ये ज्यांनी कोणी संरक्षण दिलेलं आहे आणि कुठल्या आधारे दिला आहे त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं पाहिजे म्हणजे समाजाला पण कळलं की संरक्षण नेमकं सरकार कोणाला देऊ शकतंय सर्वसामान्य लोकांना पण ती गोष्ट

माझ्या कुटुंबातला आधार गावचा आधार आणि म्हणजे सगळ्यांचे जे, जे आदर्श होता त्याला न्याय मिळणार नाही त्याच्याशिवाय सगळ्या सखोल चौकशी होऊन सगळ्यांना शिक्षा भेटली पाहिजे मी पोलीस अधिकाऱ्यांवर आक्षेप घेतला होता असं तुम्ही म्हणताय पण मी सांगतो तुम्हाला की कुठल्या पण डिपार्टमेंटच्या ऑफिस मध्ये गेलो आपण कि आपली तिथे काय पद्धत पाहिजे आपण रिसेप्शनला कोण आहे आपण कशासाठी आलो मी माझ्या भावाची एवढी मोठी हत्या झाली तरी मी त्या पद्धतीनं विचारला त्यांनी की तुम्हाला कोणाकडे जायचंय मी सांगितलं सीआयडीच्या ऑफिस कडे जायचं त्यांनी फोन लावला कन्फर्मेशन झाल्यावर मी तिथे गेलो आणि जर एखादा व्यक्ती येत असेल तिथं आणि डायरेक्ट मी सीआयडी कडे आलोय म्हणून घुसत असेल तर त्यावर माझा आक्षेप होता आणि मग तिथं मी लेखी स्वरूपात दिलेला होता सगळे आरोपी पुण्यातच आहेत आणि इतक्या दिवस अख्ख्या देशभर सीआयडी असेल फिरते काय कारण तुम्हाला की हे सगळे आरोपी पुण्यात कारण एकच आहे हे सगळे एका, एका जागेवर आहेत म्हणजे म्हणजे हे सगळे कुणीतरी जे ठेवलेलं आहे ठेवलं असेल ना तिथे त्यांना एका जागेवर सेफ्टी त्याचा तपास लवकरच होईल कोण असणार आहे ते तपासातून कळून जाईल आपण कसं सांगणार आता आपण कोणाचं नाव घेणार तपासात शंभर टक्के त्यांना माहिती असेल ते अधिकारी जे आहेत सगळे ते स्पष्टीकरण देतील त्याचं आरोपी अटक व्हायला जितके दिवस लागतात तपास निष्पक्ष होईल असं वाटतंय तपास निष्पक्ष व्हायलाच पाहिजे आणि आम्ही त्याच्याशिवाय माझे हटणार नाही माझ्या भावाला माझ्या कुटुंब प्रमुखाला नाही मिळालाच ना पाहिजे आणि आमची स्पेशल मागणी आहे तशी